ते थोडे थांबले असावेत, पण या प्रकारची प्रशासन आणि ही व्यक्तिनिरपेक्ष मगरुरी आहे, अमुक एका व्यक्तीची नाहीये, प्रशासन नावाच्या यंत्रणेची आहे. अशा परिस्थितीत आम्ही लोक काय करू शकणार मला सांगा. म्हणजे समाज जोपर्यंत असं काम करणाऱ्या लोकांच्या, आता ते 24 पालक आहेत, त्या पालकांना आम्ही भेटायला गेलो तर पालकांनी आम्हाला भेटू नये म्हणून शाळा लवकर सोडल्या या लोकांनी. महापालिकेच्या स्थानिक पातळीवरच्या अधिकारी दम देतात पालकांना की तुम्ही यांना भेटायचं नाही, पत्रकारांना भेटायचं नाही. आता 24 पालकांच्या बरोबर जोडून घेण्यासाठी 6 महिने आम्ही पळतोय, असं किती करावं मला तुम्ही सांगा. हे असं वाढल्याशिवाय आणि लोकांना हा प्रश्न आतून आपला वाटल्याशिवाय, आता तो तुम्हाला आपला वाटतोय, आणखी काही लोकांना वाटतोय, पण तो जनमानसाला आपला वाटल्याशिवाय ना या इमारतीतले लोक हलणार नाहीत.
पण मग मी या ज्या 7-8 शाळांचं जे स्थलांतर आणि पुनर्बांधणी आता होत आहे त्याबद्दल त्यांना विचारलं तर त्यांच्याकडनं याची आकडेवारी शाळाबाह्य मुलांची किती सांगितली?
नाही, त्यांनी शाळाबाह्य मुलांची आकडेवारी सांगितली. त्यांनी आम्हाला एक वेगळं टेबल असं दिलं की आम्ही 10 शाळा ज्या आता हलवतो आहोत त्या सगळ्या शाळा हलवत असताना त्यांनी एक आम्हाला नकाशा दाखवला ज्याच्यामध्ये आसपास खूप शाळा आहेत महापालिकेच्या. त्यांचा युक्तिवाद असा होता की हे जे भूखंड आहेत, जे तुमच्या बातमीत आले, लोकसत्तेच्या बातमीत आले, सकाळच्याही बातमीत आले, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शाळा देतच नाही आहोत कोणाला, आम्ही प्लॉट देतोय आणि प्लॉट दिल्यानंतर त्याच्यावर लोकांनी काय करावं हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. तिथे लोकांनी मराठी माध्यमाची शाळा चालवावी असा आग्रह करण्याचा आम्हाला काही अधिकार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे.
त्यांच्याकडून आम्हाला आमंत्रण आलं ही एक सकारात्मक गोष्ट वगळता फार काही झालं नाही. त्यात आयुक्तांचं म्हणणं सारखं असं होतं की जाणीवपूर्वक असं चित्र निर्माण केलं जातंय की फक्त महानगरपालिका ही मराठीच्या शाळांच्या पाठी उभे नाही आणि त्या शाळा बंद पाडतं आहे. तर तसं नाही, ह्याच्यासाठी हे आमच्या निदर्शनात आलंच नसेल असं त्यांना वाटत असावं त्यांच्या साऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा. त्याच्यामुळे आमच्या तोंडावरती काही शाळांची यादी दिली गेली की ह्या खाजगी शाळा आहेत आणि त्या शाळासुद्धा मुलांच्या अभावी, विद्यार्थ्यांच्या अभावी बंद पडत आहेत, ज्याच्यामध्ये नाबर शाळा होती किंवा अशा बऱ्याच प्रतिष्ठित शाळांची नावं त्याच्यामध्ये होती. जाणीवपूर्वक आम्ही असं का करावं ह्याचं कारण मला काही समजत नाही आहे, कारण आम्ही काही कुणाची बी टीम आहोत किंवा आम्हाला कुठून तरी काहीतरी मदत मिळते किंवा आम्हाला महानगरपालिकेचं नाव बदनाम करून आमचे काही फायदे होणार आहेत असं काहीच नसताना असं का म्हटलं जावं ह्याच्याबद्दल मला दुःख होतं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जी 9 पालक संमेलनं जी केली त्या ज्या सर्व शाळा आहेत त्या बऱ्याचशा खाजगी किंवा अनुदानित अशा शाळा आहेत, त्यांच्या समवेत आम्ही पालक संमेलनं केले. त्याच्यामुळे समाजमन तयार करण्यासाठी किंवा समाजापर्यंत जाण्यासाठी आम्ही काम करतोच आहोत. आम्ही समाज अभिमुख अशी आम्ही संस्था आहोत. त्याच्यामुळे आम्ही ते काम आम्ही करत असतानाच आम्हाला जिथे वाटतं की महानगरपालिका ही ह्या शहराची पालक संस्था असताना आम्ही तिच्याकडे तक्रार नाही करणार तर कुणाकडे तक्रार करणार? आणि आम्ही तक्रारी ऐवजी मी असं म्हणेन की आज आम्ही काही मागण्या करायला गेलो होतो. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या इथे दाखवू शकतो आम्ही. त्या मागण्यांमध्ये सुद्धा दोषारोपणापेक्षा जास्त आमची मागणीच ही होती की आता आपण काहीतरी असं काम करूया जेणेकरून जे काय आत्तापर्यंत झालं असेल ते सोडून शाळांचं CBSE करण केलं जाणार नाही. जर CBSEच्याच शाळा करायच्या असतील तर त्यासुद्धा मराठी माध्यमाच्या व्हाव्यात, तिथे मराठी भाषा तुम्ही आपली करून घ्यावी, अशा पद्धतीच्याच मागण्या होत्या. पण मला असं वाटतंय की कार्यकर्त्यांच्या बद्दलचा हा आरोप असतो नेहमी की कार्यकर्ते नेहमी भांडायलाच जातात, तसं मला वाटतंय की अधिकारी लोक जे असतात ते आपल्याशी भांडलंच जाणार आहे असं समजून आधीच एक डिफेन्स तयार करतात, अशा पद्धतीची ही थोडीशी चर्चा झाली. पण तरीसुद्धा मी दुर्दम्य आशावादी असल्यामुळे मला असं वाटतंय की थोडं दार काहीतरी किलकिलं झालं असेल. आज जे आम्ही तिथे ठेवून आलेले कागदपत्र आहेत त्याच्यावरून ते कधीतरी नजर फिरवतील. आणि आता जसं त्यांनी म्हटलं तसंच मलाही वाटतं की आताही जास्त समाजाची आणि लोकांची जबाबदारी आहे की मराठी शाळा आपण टिकवल्या पाहिजेत, कारण त्याशिवाय दुसरा कुठलाच आधार मला आत्ता या क्षणी तरी दिसत नाही.
एकच मुद्दा फक्त जोडतो. जांभेकर असं म्हणाले की CBSEच्या शाळा मराठी माध्यमाच्या का करता येणार नाहीत, तर त्या स्वतः CBSEच्या कमिटीवर आहे आणि CBSEकडे त्यांनी अशी मागणी केली असं त्यांनी म्हटलं, तर त्याचंही रेकॉर्ड आम्ही मागवणार आहोत. 2021 सालची ही चर्चा आहे. तर CBSEने त्यांना असं म्हटलं की पहिली ते आठवी तुम्ही मराठीमधनं शिक्षण देऊ शकता, पण 9वी ते 10वी तुम्हाला इंग्रजी किंवा हिंदीतनं शिकवावं लागेल. असं आपण गृहीत धरूया क्षणभर की CBSEचे लोक असं म्हणाले असतील. तसं म्हणाले असतील तरी त्यावेळच्या सरकारने, त्यावेळच्या महानगरपालिकेने CBSE आणि ICSEला चॅलेंज करायला पाहिजे होतं. कारण जर हिंदीत 10वीपर्यंत शिक्षण दिलं जाऊ शकतं तर हिंदीपेक्षा मराठी अधिक प्रगल्भ भाषा आहे, त्यामुळे हिंदीत दिलं जाऊ शकतं, पंजाबीत दिलं जाऊ शकतं, तर मराठीतनं का दिलं जाऊ शकत नाही? हा प्रश्न आम्ही जांभेकर बाईंना पण विचारला आहे, हा पब्लिक डोमेनमध्ये पण आम्ही विचारणार आहोत आणि आम्ही हा सरकारपर्यंत पण पोहोचवणार आहोत.